काय हो?
काय वया रे, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, लिंबे आंबट पिवळी, चवळी कवळी कवळी, लिंबे आंबट पिवळी, पालक शेपू मोतीची, जोडी हिरवी पातीची. अहो मिरची तिखट मोठी आणली चवीसाठी, मुळा गाजर कांदा आणला की ओ दादा. वांगी घ्या वांगी आणि टमाटे, पराठेला बटाटा, काकडी आणि कोथिंबीर, छान होते कोशिंबीर. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. लवकर या लवकर या, सुनबाई येऊच्या आधी लवकर या. देवा पांडुरंगा धंदो होते रे बरो, गिराईक होते बरा मोठा, पोटा पाण्याचा व्यवसाय असा रे देवा पांडुरंगा.
म्हाताऱ्या वाटेत ठेवलं. म्हाताऱ्या वाटेत बघा काय करता रे. अरे, मारी लिंबा.
अरे काय माझा लिंबा चोरून नेतास काय?
शी, कुसकी लिंबा विकता म्हातार तू.
दे. हा, हा, हा.
ओ म्हातारे बुवा, एक आणि एक लिंबू किती रुपये?
दहा रुपये.
पाच रुपयान द्या.
चल चल चल.
द्या हो. आ! आजोबा, ही भडंग किती रुपये?
पाच रुपये.
शे, बरी नाही.
अरे एक तर धंदो नाही आणि गेलो. कुठे गेली माझी एक पुडी? हौशी रे खाऊन.
आजोबा, हे बाऊ की बोंडा किती रुपये?
घे रे, धाक याक पाचाची दोन घे.
सकाळी सकाळी तुम्ही भांग पिऊन येत काय हो?
होय तर बावकी होत मनान चोलून बघ.
घ्या तुम्ही सोला.
अरे अरे समन सोल, माझा बॉन्ड खराब करशील.
बरा हो मग.
मग माझा बॉन्ड बराच असताला. एक किलो टमाटे होय? टमाटे नाहीत माझ्याकडे, तोरा देतोय. तोरा दे माका. एक एक किती होय? एक किलो ना? एक एक किलोची किती रुपये झाले? शंभर रुपये दे माका. धर जा आता. अहो एक सांग, शंभर रुपये दे माका सांग. हा यो चतुर है ना काही ना येलो. अरे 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 काय केलं या?
अगं बाई पाडाला पिकलाय आंबा, आंबा बाई पाडाला पिकलाय आंबा. अरे देवा, धंदो होता की नाही? गिरायक पाठव बाबा देवा, धंदो हो गयो. एक पोर येलो तो काय चक्रम माका उल्लू बनवता. हा, ती मिरची लावित लय तिखट तिखट टाका.
ए म्हाताऱ्या, या जागेवर कोणाक विचारून धंदो लावलो तू? एरिया माझवा.
एरिया एरिया कोणाचो? कुत्र्यांचो असता एरिया.
ए हटेला उमे हटा दुका तेरी.
अरे तुझा काय दोन तोंडात मारीन पोट वड्या खिसून येलो तुया. हा बार बार या चल चालू पड.
तू काही इल.
दांडो बघलो माझो.
थांब आता मी माझ्या माणसांना घेऊन येते ना.
आठ
अरे माझ्या कर्मा, काय या ओ म्हाताऱ्यानं काय चालवलं द्या? खयसून आणल्या ती भाजी? घरातलीच आणल्यानी वाटतं. काढली किती काढल्यात ती? मी ठेवलेलं इकू ते टेमकांनी सांगलेलं काढली आणून देते म्हणान. हे नारळ नारळ किती महाग झाले आणि घेऊन इल्यात ते नारळ, अगरबत्ती काय ह्या सगळा. बघ पोराचा माझ्या खाव पण घेऊन इले. भडंग त्या पोरासाठी केलंय. हा त्याका काय खाऊ गावणार नाही म्हणा ती आणल्या रे खूप भडंग आणल्यानी. हे लोणच्यासाठी काढलं तोरा ती आणल्यानी. रे देवा काय करू ह्या. कणसा पण आणल्यानी बघ सगळा. काय करतलो आता ह्यांका? अगरबत्ती घरात देवा लाव आणले मग ते किती आणल्या दिकू. ह्या म्हातार चढ लागला या म्हाताऱ्यात सगळा गुंडाळून घेऊन इलो तो इकू. हा काय करू आता मी? अरे ही लिंबा कोणाची काढून आणला? हा काकड्यो, लिंबा, हे कोबी, हा मिरचे सगळं आणल्या बघ. गुडगुडी ठेवले चटणे ती घेऊन इल्यात. हा हे आमसूला सुकान ठेवले मग मुंबईकरांका देव खंय ती सगळा इकू घाडल्यानी तेंच्यांनी. खंय इतको पैसो ठेयतल्या? देता झील पाटयता तर देतय ना पैसे तुमका. हा ते पूर्णच नाही म्हणून हे इकूक बसल्यात ते आमची लाज घालो. हा हरणूक करताय हो माणूस नुसतो. तू जर सगळा हरणूक नुसतं पिशी आणून
जील माझं त्याचा पैसे सगळे पैसे गडप करतो तुझ्या.
कोथिंबिरीचे पेंडे बिंडे सगळा घेऊन इलात ते.
काय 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 मध्ये माका पैसे देतो तो जील माझो पाठवतो पैसे सगळं गडप करतो सगळे पैसे.
हा देणार नाही पैसे तुमका मी.
नाही देणं कधी दिलं?
हा ते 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 खाजग्या जाऊन जाऊन टिट्यावर कोण आणता?
नाही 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 काय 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 अगं बाय या काय केलं माझ्या धंद्याची वाट लावलं वाट लावलं आलं.
देणार नाही मग सांगता इतको पैसे सगळे या माका शिकव वाट लावलं.